नमस्कार, maharashtra T V twenty four मध्ये मी मनीष टेंबरे आपलं स्वागत करतोय. चला बघूया आजच्या ठळक घडामोडी. चौदा सप्टेंबर रोजी शहरात असलेल्या एका खाजगी हॉटेलमध्ये बेचाळीस गाव पाणी संघर्ष समितीच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. या पत्रकार परिषदेला रंगनाथ सोळंके, संतोष देशमुख यांच्यासह मानवत आणि PARBHANI तालुक्यातील शेतकरी उपस्थित होते. यावेळी या पत्रकार परिषदेला संबोधित करत असताना रंगनाथ सोळंके म्हणाले की जायकवाडी मुख्य कार्यकारी अभियंता प्रल्हाद लाभ यांच्यासोबत शेतकऱ्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत झालेल्या चर्चेमध्ये या ज्वलंत प्रश्नावर शासनाकडे सकारात्मक अहवाल सादर करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. शासनाकडे अहवाल सादर करण्यात आला असून हा अहवाल सकारात्मक आहे आणि लवकरच यावर शासन निर्णय घेईल असे आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माहिती देण्यात आली आणि लवकरच पाणी परिषद घेण्यात येणार असे सांगितले.
शेतीसाठी हक्काचं पाणी मिळालं पाहिजे यासाठी आम्ही सर्व चोपन्न गावातील शेतकरी एकत्रित लढा उभा केलेला आहे. या संदर्भामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही सर्व गावांनी एकमुखी मागणी केलेली होती की आमच्या या सर्व गावांचं सर्वेक्षण सरकारने केलं पाहिजे आणि आम्हाला सिंचनाची व्यवस्था कुठून करता येईल त्याचा अहवाल तयार झाला पाहिजे. त्या अनुषंगानं सरकारने पहिलं पाऊल टाकलं असून पंचेचाळीस हजार हेक्टर क्षेत्राला जवळपास दीड लाख कुटुंबाला पाणी कसं देता येईल त्याच्या संदर्भातला प्राथमिक अहवाल सरकारकडे दाखल झाला असून या ठिकाणी आगामी काळामध्ये आम्ही या अहवालाचा पाठपुरावा करत या ठिकाणी गोदावरी खोरे विकास महामंडळाकडे त्याचा पाठपुरावा करत पुढं या सचिव जलसंपदा विभाग आणि मंत्री मान्य जलसंपदा या विष विभागाकडे पाठपुरावा करत आम्ही आमचं प्रशासकीय मान्यता घेईपर्यंत या विषयाचा आमचा लढा सातत्यानं सुरू राहणार आहे. जोपर्यंत शेतकऱ्याच्या शेतात पाणी येणार नाही तोपर्यंत आम्ही मनभेद मतभेद बाजूला ठेवून सर्वपक्षीय कार्यकर्ते शेतकरी या बाबतीसाठी आम्ही एकत्र आहोत. आमची एकच मागणी आहे, आमच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे.
maharashtra T V twenty four करिता राहुल धबाले, PARBHANI.
ग्रामीण विकासच देशाच्या सर्वांगीण विकासाचा गाभा आहे. ग्रामीण विकासासाठी शासनाच्या राबवण्यात येणाऱ्या योजना गावपाड्यात पोचवाव्यात. प्राप्त होणाऱ्या निधीचा योग्य विनियोग होऊन गावाचा दर्जा सुधारावा. स्थानिक स्वराज्याचे लोकप्रतिनिधी, अधिकारी व कर्मचारी अधिकाधिक लोकाभिमुख, जबाबदार आणि पारदर्शी बनावेत यासाठी प्रशिक्षणाद्वारे त्यांना सक्षम करण्यासाठी राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान राबवले जात आहे. तसेच आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेला सुमारे चारशेहून अधिक सेवा उपलब्ध केलेल्या असून तरुणांना रोजगार आणि उद्योगविषयक संधी उपलब्ध झाल्या आहेत. राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.